बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
श्रीमती सुवर्णा शिवाजी सावंत यांची शिक्षणाधिकारीपदी नियुक्ती. दिनांक 30 मे 2025च्या शासन आदेशानुसार महाराष्ट्र शिक्षण सेवा प्रशासन शाखामधील अधिकाऱ्यांच्या नियतकालिक बदल्या शिक्षण अधिकारी व तत्सम गट व गट ब यांच्या झाल्या आहेत. त्यामध्ये माध्यमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद कोल्हापूरमधील शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर यांची बदली शिक्षण अधिकारी योजना जिल्हा परिषद कोल्हापूर येथे झाले असून त्यांच्या जागी रत्नागिरी जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागाच्या शिक्षण अधिकारी श्रीमती सुवर्णा शिवाजी सावंत यांची माध्यमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर येथे नियुक्ती झाली आहे. सावंत यांनी कोल्हापूर विभाग माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ येथे सहसचिव तसेच रत्नागिरी जिल्हा परिषद येथे माध्यमिक शिक्षण अधिकारी म्हणून चांगल्या प्रकारे काम पार पाडले आहे. सावंत यांचे मूळ गाव मोहरे, तालुका पन्हाळा हे असून शिक्षण अधिकारी पदी नियुक्ती झाल्याने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फोनद्वारे शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Police of India News साठी प्रतिनिधी श्री जगदीश शिर्के.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.